हॅलो.
हॅलो ताई, मी बोलते. <chuckles>
हां, बोला.
लालबागवरून बोलते. मी मागे एकदा तुम्हाला फोन केला होता.
बोला ना. हां, हां.
अनुभव शेअर करायचं होतं, तुम्हाला वेळ आहे?
हो, हो, हो.
हा. मग मी असा अनुभव आहे माझा की मी मागे बघा माझ्या मुलाच्या नाकातून रक्त येत होतं, आठवतंय तुम्हाला?
हं. हां, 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 हां.
मी केलं होतं तुम्हाला शेअर.
हो, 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 हो.
तर बरेच दिवस झाले पण फोन लागतच नव्हता तुम्हाला.
अच्छा. <chuckles> हं.
हा. तर माझ्या नातवाबद्दल बोलायचं होतं.
हां, बोला ना ताई.
हा, नातू आता माझा 7 वर्षाचा आहे, पण त्याला 2.5-3 वर्षाचा असताना काय झालेलं, मी घरी नव्हती आणि सून आणि तो होता आणि रात्रीची वेळ होती.
हं. हं. हं, हं.
आणि आई त्याची बाथरूम मध्ये गेली आणि त्यांनी कडी लावून घेतली अहो बाहेरून.
अरे, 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 अरे! हां, हां.
आणि कडी लावली आणि तो बाहेरच्या रूम मध्ये आणि ती बाथरूम मध्ये अडकली.
अरे बापरे! हं.
आणि लाईट घालवलेला घरातला, तिला वाटलं काय बाळ झोपलंय, 3 वर्षाचं बाळ ते ना.
हो, हो, हो.
मग ती हातपाय धुवायला गेली आणि गंमत अशी झाली, मी दुसऱ्या मुलाकडे गेलेली राहायला म्हणजे, आणि हा बाहेर रडे, ती आतमध्ये बाथरूम मध्ये.
हां. अरे, अरे! हां.
पण देवाने असं काय केलेलं की खाली देवी बसणार ना दुसऱ्या दिवशी, तर मंडप बांधणारे ते बांबू बांधणारे लोक मैदानात होती आणि आम्ही चौथ्या माळ्यावर राहतो.
हं. हो, हो. हां. अच्छा. हां, हां.
तर ती काचेतून ना काचा, प्रत्येक काच खाली टाकायची आणि बोलायची, माझं बाळ रडतंय, जरा वरती या, वरती या.
आई गं!
पण ते बांबू बांधणारी लोक ना वरती बघायची, परत दुर्लक्ष करायची.
अरे, अरे, अरे!
रात्रीची वेळ होती ना, काळोख मिठ्ठ होता, 11:30 झालेले अहो.
हो, हो, हो.
मग त्यातला एक माणूस आला धावत चौथ्या माळ्यावर लिफ्टनी आणि त्याने समोरच्या लोकांची बेल वाजवली. मग त्यांना कळवलं, मग आम्हाला फोन केला त्यांनी की तुमचा बाळ अडकलाय आणि तुमच्या सूनबाई पण अडकल्या.
हां, हां, हां. अरे बापरे!
तर मी त्या दुसऱ्या मुलाला बाळ झालेलं तिथे अशीच बसली होती. मग जी धावत सुटली, मला काहीच दिसलं नाही.
आई गं!
गाऊन घातलेला, पायात चप्पल नाही, ही लोक कुठे अडकलीत.
अरे, अरे!
आणि मुलगा तेव्हा तिकडे रशियालाच होता.
अरे!
आणि दाराजवळ आली तर सगळी बिल्डिंग मधले लोक बोलतात, अहो बाळ रडतोय तुमच्या आतमध्ये, सूनबाईंचा आवाज येतोय बाथरूम मध्ये.
अरे, अरे, अरे! अरे बापरे!
मग ती दरवाजा आता असं कसं काय करणार ना, आतून कडी लावलेली. त्याला मी सांगे की तू दरवाजा उघड, आतून आतून दरवाजा उघड.
बरोबर. हां.
तर त्याला काहीच समजे नाही, काळोख होता ना, लाईट घालवलेला त्याने.
आई गं! हो, हो, हो.
आणि मग आम्ही दरवाजा ना ग्रिल मशीनने अहो कापला.
बापरे!
कडीच्या वरून असं चौकोन केलं आणि मग तो दरवाजा उघडला तर बाळ माझं त्या ग्रिल मशीनच्या आवाजाने हो बेशुद्ध पडलेला.
अय्या,
मग काळा निळा पडला आणि ती ती बाथरूम मध्ये तिला बाहेर काढली लोकांनी.
अरे बापरे!
तिच्या हात रक्तबंबाळ, दरवाजा लाथ्याने मारून मारून हैराण झालेली ना ती पण.
आई गं! मग बाळाला काय केलं मग?
बाळाला मी घेतलं आणि छातीवर हात ठेवून बोलली, शिव शिव, त्याचं नाव शिवांश आहे ना.
हां, हां, हां.
शिव, मी आजी, मी आजी, आजी. तर तो ना ग्रिल मशीनच्या आवाजाने एवढा घाबरलेला ना, काळा निळाच पडलेला.
आई गं!
आणि मी देवाचा धावा करी, स्वामी स्वामी.
आई गं!
आणि नॉर्मल मध्ये येईपर्यंत अर्धा तास झाला. मी माझ्या लेकाकडे बघे, दुसरा मुलगा माझ्या बरोबरच होता ना, तिथेच राहतो तो.
हां, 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 हां.
त्याला मी मागे ना का अनुभव शेअर केला, तो थरथर कापत होता, कारण आमच्यावरच जबाबदारी असते ना तो बाहेर गेल्यावर त्याच्या मुलाची, बायकोची.
हो, हो, हो. बाई गं! हो, हो. हो. बरोबर. आणि मग दवाखान्यात नाही नेलं बाळाला?
मग तो नाही, मग त्याला मांडीवर घेऊन तिला आधी बरं केलं, तिला कपडे बदलले, ती पूर्ण बाथरूम मध्ये रक्तबंबाळ झालेली.
आई गं!
आणि नंतर मग मी बोलली, स्वामी उदी लाव रे, उदी लाव, उदी लाव.
हं, हं.
आणि दरवाजा तो कापला ना ज्या समोरच्या माणसाने ग्रिल मशीननी, तो आवाजाने तो दचकला ना, घाबरून गेला ना.
हं. घाबरून गेला की कसला आवाज येतोय.
हा.
हो.
आणि मग मी त्याला म्हटलं, शिव शिव, मी आजी आजी. आणि जरा छातीजवळ घेऊन, मी त्याला लहानपणापासून त्याच्या जवळच असते ना, पण दुसरं बाळ झाल्यामुळे मी त्यांना बोलायची, मी रात्रीची त्या बाळाजवळ झोपते तिकडच्या मुलाकडे, असं झालेलं.
हो, हो, हो. हां, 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 हां.
तर मग जरा वेळाने त्याने डोळे उघडले, पण तो इतका घाबरलेला, त्याच्या डोळ्यात नुसती पूर्णपणे शांतता होती हो.
आई गं!
ती रात्र आम्ही कशी बशी घालवली. दुसऱ्या दिवशी म्हटलं डॉक्टरकडे नेऊया, पण तो दचकलेला, एवढा घाबरलेला ना, त्याच्यावर डॉक्टर काहीच करणार नव्हते.
हं. हं. हां, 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 हां.
पण नंतर मग आम्ही बाथरूमच्या संडासच्या कड्या आहे ना खालच्या काढूनच टाकल्या, दरवाजा नवीन बनवला.
हं.
पण तो काही केल्या संडासात बाथरूम मध्ये जायचाच नाही, कारण तो त्याला तो प्रसंग आठवायचा.
खरं आहे. हो, हो, हो. बापरे!
नंतर तो ताई 7 वर्ष आहे ना संडासात गेलाच नाही, बाहेरच संडास करायचा.
बापरे! बघा.
आणि एवढा त्या ग्रिल मशीनचा कुठूनही आवाज आला ना तरी तो डोळे मिटून घ्यायचा, घाबरायचा.
हं. बाई गं!
असं करता करता मी 7 वर्ष त्याचा संडास काढलं. गावी न्यायची, गावची लोक बोलायची, हा एवढा मोठा मुलगा हॉलमध्ये कसा उभा राहून संडास करतो.
अरे पण काय त्याला जी भीती बसली असणार तर काय.
आता हा. आणि शाळेत मग आता काय झालं, मी स्वामींचं ते तारक मंत्राचं पाणी करायचं आणि प्रत्येक वेळी बोलायची, देवा आम्हाला कधी याचा संडास काढून काढून कंटाळा आलेला ना हो.
पण आता कसा झाला रिलॅक्स? हो, हो.
आता मोठा झाला ना तो, म्हणजे आपल्यासारखा जेवायला लागला भात भाकरी.
बरोबर. बरोबर.
तर स्वामीने माझं एवढं काम ऐकलं ना, तो आता 6 महिने झाला अलगद संडासात जाऊन संडासात बसायला लागला.
बरोबर. अरे वाह!
हो, ते तारक मंत्री पाणी करून मी रोज त्याला ते पाणी द्यायची आणि म्हणायची ह्याची ती ग्रिल मशीनची भीती जाऊ द्या.
बघा. बरोबर, बरोबर.
हो, आणि बिल्डिंगमध्ये कामं असतात बघा चालू कोणाच्या नाही कोणाच्या रूममध्ये.
बरोबर, बरोबर.
तर ग्रिल मशीनचं काम असतंच ना ते सुतार येतात तेव्हा.
हो, हो, हो. बरोबर.
तर हा दरवाजा खिडक्या लावूनच बसायचा अहो.
त्याला ना आता त्याला ना ताई जरा काउन्सिलिंग वगैरे पण करा थोडंसं, कारण ही भीती कुठेतरी त्याच्या अंतर्मनात कायम राहील बरं.
मग मी हां. हो, हो.
हं.
अजून पण तो घाबरतो तसा, पण आता काय झालं तो किंजरला शाळेत जातो ना, तर व्हॅनमधली मुलं वगैरे असतात त्याच्यात आता तो हुशार झाला तो.
हं. हां, हां. अरे वाह, वाह!
आता तो दुसरीला आहे.
अरे वाह!
हां, पण मी जरा घाबरली किंवा मी त्याला हे केलं ना, का मला म्हणेल, "आजी तू ठीक आहेस ना? आजी तू ठीक आहेस ना?" मला इतकं हां, जरा मला खोकला आला ना, तरी मला माझ्याकडे असं घाबरून बोलेल, आजी तू ठीक आहेस ना?"
बघा कसं ना.
असं.
बघा किती प्रेम करतं.
मी तुला सांभाळतो हां, मी तुला सांभाळतो हां." हात धरेल माझा.
बापरे!
हां. म्हणजे लिफ्टमध्ये पण आता तो एकटा जायला नाही मागत खाली.
हां, हां, हां.
पण आम्ही जातो त्याला घेऊन येतो शाळेत वगैरे. आता तो व्यवस्थित झाला. पण स्वामींनी ही माझी मोठी भीती घालवली हो त्याच्या.
खरंच, खरंच, खरंच बाबा.
अहो, लोकं नातेवाईक काय बोलायची, "अहो, हा एवढा मोठा मुलगा संडासात कसं संडास करत नाही, तुम्ही डॉक्टरकडे न्या."
हं.
पण मी माझा स्वामींवर विश्वासच होता.
विश्वास होता.
आणि मला एवढी प्रत्येक वेळी स्वामींनी अनुभव दिलेले आहेत. मी आत्ता तुमचे अनुभव वाचते ना, म्हणून मला म्हणजे वाटतं की खरोखर ह्या जगात प्रत्येकाला प्रत्येकाचा वेगवेगळा अनुभव येतो.
हं. हां, हां. अगदी, अगदी. खरं आहे, खरं आहे.
मला माझ्या त्या छोट्या मुलाच्या बाबतीत तर अनुभव आलेच. तो आता उभा आहे, तो व्यवस्थित कामावर जातोय, सगळं काय घरचं भागवतोय तो, त्याच्यातून तो निघाला हो, बाहेर पडला माझा मुलगा डिप्रेशन मधून.
अरे वाह! अरे वाह!
काही मी केलं नाही औषध वगैरे पाणी.
बघा.
कारण आपली एवढी परिस्थिती पण नाही ना, आर्थिक परिस्थिती.
हो, हो. खरं आहे, खरं आहे.
आणि मी रोज संध्याकाळी 5 वाजता जाते, उदी घेते आणि त्या मुलाच्या नावाची लावते, नातवाच्या नावाची लावते, मलाच लावते आणि मी म्हणते की मला लावते ती त्यांना पोचवू दे, बरोबर आहे.
हं. कसं ना. आई गं!
हो, आणि तो माझा नातवाला एवढं स्वामीने अलगद त्या भीतीपासून बाहेर काढले.
किती वाह! किती सुंदर अनुभव ताई. खूप छान.
हो, म्हणून हा चालेल.
मी शेअर करते हां ताई.
Thank you ताई, तुम्हाला नमस्कार.
Shri Swami Samarth ताई. हां, श्री स्वामी समर्थ.
हा.
हां, श्री स्वामी.
हा.
हॅलो.